वजन वाढवण्यासाठी घरगुती उपाय. जास्तीत जास्त लोक आजकाल वजन कमी करण्यासाठी भरपूर मेहनत करताना दिसतात, मात्र काही लोक वजन वाढवण्याचाही प्रयत्न करताना दिसतात. वजन वाढवणं हे जितकं सोपं वाटतं तितकंच ते प्रत्यक्षात एकदम वेगळं आहे. तुम्हीही वजन वाढवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला त्यामध्ये येणाऱ्या अडचणी तुम्ही समजू शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वजन न वाढण्याची सामान्य कारणे म्हणजे तणावाची पातळी, खाण्यापिण्याच्या अयोग्य सवयी, अनियमित वेळी खाणे, शारीरिक तंदुरुस्तीचा अभाव आणि अनुवांशिकता या कारणांचा समावेश त्यात होतो. वजन वाढवण्यासाठी काही गोष्टींवर लक्ष केंद्रित करावे लागते, तसंच डाएट प्लॅन ही फॉलो करावा लागतो. परंतु याच्या व्यतिरिक्त काही बेसिक गोष्टी असतात ज्या वजन वाढवण्यासाठी तुमची मदत करू शकतात. जर तुम्हाला तुमची हाडे बळकट करायचे असतील आणि शरीर पिळदार करायचे असेल तर तुम्हाला स्ट्रिक्ट डाएटची गरज आहे. यासोबतच योग्य व्यायामाचीही तुम्हाला जोड द्यावी लागेल. त्याकरता तुम्ही कोणत्याही सर्टिफाईड ट्रेनर किंवा न्यूट्रिशन स्पेशलिस्ट सोबत चर्चा करू शकता. वजन वाढवण्याचे मार्ग, तर काही घरगुती उपायांचा वापर केल्याने तुमचं वजन वाढण्यात भरपूर मदत मिळू शकेल आणि हे उपाय तुम्ही घरी कधीही करून पाहू शकता, जे खूप प्रभावी ठरू शकतात. आणि हे उपाय तुमच्या दैनंदिन जीवनशैलीवर परिणाम न करता वजन वाढवण्यास मदत करू शकतात. तर चला तर मग आपण जाणून घेऊयात वजन वाढवण्याचे घरगुती उपाय. तर पहिला आहे पीनट बटरचा समावेश नाश्त्यामध्ये करा. पीनट बटरमध्ये हाय कॅलरीज असतात. नैसर्गिकरित्या पीनट बटर खाल्ल्याने तुम्ही एक्स्ट्रा कॅलरीज डाएटमध्ये समाविष्ट करू शकता. शेंगदाण्यामध्ये फॅटी ऍसिड्स, प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. रोजच्या आहारात काही शेंगदाण्यांचा समावेश केल्यास वजन वाढण्यास मदत होऊ शकते. दोन चमचे पीनट बटर म्हणजेच अठ्ठावीस ग्रॅम मध्ये सुमारे नव्वद कॅलरीज असतात. यामुळे वजन वाढण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. नाश्त्यामध्ये ब्रेड ब्रेडवर लावून किंवा स्मूदीमध्ये मिसळून तुम्ही ते पीनट बटर खाऊ शकता. दुसरं, चहाच्या ऐवजी शेक घ्या. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही चहा घेत असाल तर त्याऐवजी केळीचा शेक प्या. खरे तर केळीमध्ये भरपूर कॅलरीज असतात, त्यामुळे केळीचे सेवन केले की मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळते. आणि हेच कारण आहे की अनेक खेळाडू हे खेळ खेळतानाच्या ब्रेकमध्ये केळी खातात. परंतु वजन वाढवण्यासाठी दोन केळी खा आणि ती एक ग्लास दुधात मिसळून ते मिश्रण हे मिश्रण मिक्सरमध्ये एकत्र करा. आवश्यक असल्यास एक चमचा पीनट बटर देखील त्यात घाला.
सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या कॅलरीजनुसार या शेकचा आहारात समावेश करा. तिसरं, उकडलेले बटाटे खा. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात कर्बोदके असतात, त्यामुळे उकडलेल्या बटाट्यांचा समावेश आहारात केल्याने तुम्हाला वजन वाढण्यात मदत मिळते. उकडलेले बटाटे खाण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे हे चांगल्या प्रकारे ग्रिल करून खाणे किंवा लोणी लावून ते बटाटे भाजणे होय. तुम्ही फ्रेंच फ्राईज देखील खाऊ शकता, परंतु ते बटाट्यांचे फ्राईज शुद्ध एक्स्ट्रा व्हर्जिन ऑइलमध्ये एअर फ्राय आहे त्याची आधी खात्री करून घ्या. परंतु आम्ही तुम्हाला हा सल्ला देतो की तुम्ही भाजलेले बटाटे खाण्यावर अधिक भर द्या, त्यामुळे अतिरिक्त कॅलरीज तुमच्या शरीरात जातील आणि पोटही भरेल. चौथा आहे सुकवलेले खजूर आणि दूध. सुकवलेल्या खजुरांचे सेवन करणे हे देखील वजन वाढण्यात मदत करते, त्यामुळे रोज याचे सेवन करणे हे चांगले असते. सुकवलेल्या खजुरामध्ये जीवनसत्व A, C, E, K, B two, B six, niacin आणि थायामिनसह अनेक आवश्यक खनिजे असतात जे आरोग्यासाठी गरजेचे असतात. सुकवलेले खजूर हे प्रथिने, साखर, ऊर्जा आणि जीवनसत्वे यांचे चांगले स्रोत आहेत. हे वजन वाढवण्यासाठी आणि स्नायू वाढवण्यास मदत करू शकतात. दुधासोबत सेवन केल्यास वजन वाढण्याची प्रक्रिया गतिमान होते, त्यामुळे तुम्ही दूध आणि खजूर यांचे सेवन करू शकता. पाचवं आहे दही आणि तूप. दही आणि तुपामध्ये भरपूर प्रमाणात फॅट्स असतात. तुम्हाला कदाचित हे माहित असेल की एक ग्रॅम फॅट्समध्ये नऊ कॅलरीज असतात. त्यामुळे तुम्ही दुपारच्या रात्रीच्या जेवणात किंवा स्नॅक्समध्ये कोणत्याही रूपात बटर किंवा तुपाचे सेवन करत असाल तर तुमच्या कॅलरीजचा इंटेक आपोआप वाढेल. या व्यतिरिक्त झोपेची ही पुरेशी काळजी घ्या. रात्री कमीत कमी सात ते आठ तासांची झोप घ्या. आवश्यक असल्यास तुम्ही दिवसातून एक तास झोपू शकता. आपल्या जीवनशैलीत या घरगुती उपायांचा अवलंब केल्यास त्याचा कोणताही परिणाम होणार नाही आणि वजन वाढण्यास मदत मिळू शकेल. परंतु यासोबत वर्कआउट करायला विसरू नका, कारण जेव्हा स्नायू ब्रेक होतील तेव्हा त्यात पोषण तत्वे आतमध्ये जातील आणि मसल्स अर्थात स्नायूंची चांगली वाढ होईल. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरते एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.